हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे, मस्त आहे, जबरदस्त आहे, तंदुरुस्त आहे. तर अम, आजचा व्लॉग, असे व्लॉग बनवणं चालू आहे जसे आहे तसे. पण आता काही गोष्टी अशा आहे की सांगणं जरुरी आहे. अं, काही घटना अशा आहे ज्या सांगणं जरुरी आहे. काही मुवमेंट असे आहे जे सांगणं जरुरी आहे यूट्यूबवर, याच्यासाठी कारण यूट्यूब आपली फॅमिली आहे. तरी तर मी आता पुष्कळ कमी केलं घरातलं काही सांगणं दाखवणं. तसं तुम्ही घरातलं काही एवढं काही सांगतही नव्हती, पण जे सांगत होती ते ठीक होतं. आणि मी कधी वाद वगैरे पण काही सांगत नाही, कारण मला शूट करायला ते मला सुचतच नाही. वादबीद झाला की मला भांडणं झाले की ते सुचतच नाही काही. हे शू शूट करा, कधी काही लागते तर कधी तब्येत खराब पडते तेही एवढं शूट करायला सुचत नाही. त्या माझी तब्येत खराब पडली की त्याचं मूड ऑफ होते, त्याची तब्येत खराब पडली की माझी मूड ऑफ होते. त्याची तर तब्येत खराब पडतच नाही, पण माझंच थोडंसं चालू राहते. पण ते मग मी दोन दिवस मग बिमार असली की ते अशी चिमून बसते तोंडाजवळ, काहीच अं, हे करत नाही, म्हणजे त्यांना सुचतच नाही की चला शूट करा बा अमकं डमकं. तर ठीक आहे, आहे तर झालं एक्स्ट्रा बोलणं. आज आपण मुद्द्याचं बोलू. मुद्द्याचं म्हणजे असं, अं, आताच मी आठ दोन ती- दोन तीन दिवसापूर्वी मी दोन तीन चार दिवसापूर्वी की एक हप्तापूर्वी मला आठवण नाही आहे, मी एक व्लॉग टाकला होता. म्हणजे एक मी सांगितलं होतं माझ्यासोबत घडलेली गोष्ट की एका हॉटेलमध्ये माझ्यासोबत काय अनुभव झाला बा. ठीक आहे. तर ते मी सांगितली होती. ते रिअल अनुभव होता. काही अ, म्हणजे मी त्याच्यात काही असं खूप लोकां काही लोकांनी अशी कमेंट केली होती की बा मी व्ह्यू घेण्यासाठी बा अशी व्हिडिओज तो व्हिडिओ बनवला होता. तर मला व्ह्यूजसाठीच खूप असतं ना, तर खूप कंटेंट आहे, भयंकर कंटेंट आहे. पण मी तो याच्यासाठी तुम्हाला सांगितला की कसं असते, तो माझ्यासोबत घडला होता. यांना त्याच्यातलं काहीच म्हणजे थोडंसं सुद्धा त्यांना हवा नव्हती, यांना काहीच नाही झालं, पण मला माझ्यासोबत घडला होता. मग बा मी कुणाला विचारू, काय विचारू, म्हणून मी तुमच्याशी शेअर केला की त्याच्यातून मला माहीत पडलं की नेमकं ते काय होतं. पण आता त्याच्यामध्ये खूप लोकांनी मला काही बोलले की ताई तू हे सांगत नाही, कोणतं हॉटेल होतं, काय होतं, कुठचं होतं, तू लोकांच्या जीवनाशी खेळून राहिली, अमकं डमकं. अरे यार, तो फक्त अनुभव मी घेतला होता, कारण मला ते व्हायब्रेशन समजले होते, यांना नाही समजले होते. असं तुमच्यासोबत होईल असं नाहीच आहे. आणि आपण काही तिथं महिना महिनाभर दोन दोन महिने राहत नाही, हार्डली एक किंवा दोन दिवस. जर तुम्हाला माझ्यासारखं असं काही निगेटिव्हिटी वाटत असेल तर मी तुम्हाला त्याच्यावर एक उपाय सांगतो की पटकन रूम चेंज करून घ्यायची. जर माझ्यासारखं तुम्हाला असं तिथे जाणवत असेल तर पटकन रूम चेंज करायची, त्याच्यात अं, आपल्याला सोल्युशन असते. त्याच्यामध्ये मला एवढं बोलण्याचं काही कामच नव्हतं, पण असो, कारण अं, मी को आता जाऊ दे, तो विषय आता संपला. पण त्याच विषयाचा आता दुसरा सब्जेक्ट म्हणजे दुसरीच गोष्ट तुम्हाला सांगते. तो तो झाला होता हॉटेलचा, ठीक आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे तो आहे माझ्या घरातला, माझ्या रूमचा.
हो, माझ्या रूमचा अनुभव आहे, माझ्या घरातला. आता तुम्ही विचार करा, हॉटेलमध्ये जर आपल्याला असं अनुभव येत असेल तर आपण लगेच हॉटेलची रूम चे रूम चेंज करू. जर घरात आला तर घर कुठे सोडून जाऊ, हा ना? तर ह्याच प्रश्नाचं मी आज उत्तर द्यासाठी आली आहे की माझ्यासोबत माझ्या घरात इथे अनुभव झाला होता आणि मी त्यातून कशी बाहेर पडली, है ना? तर चला सांगू तुम्हाला. चला. तर आता गोष्ट मी चालू करते. तर माझं जेव्हा लग्न झालं होतं दोन हजार सोळामध्ये, त्याच्याच पाच सहा महिन्यापासून म्हणा की चार महिन्यापासून घर बांधणं चालू होतं. हे हे ज्या घरात आम्ही राहतो, तुम्हाला माहीत आहे, खाली अजूनही च खाली अजूनही बिर्लापुट्टी वगैरे सगळं खूप काम बाकी आहे. तर वरती रूम काढली होती आमची आणि किचन हे अटॅच संडास बाथरूम होतं. कारण ते किचन नाही आहे, ते अटॅच संडास बाथरूम आहे. फक्त फिटिंग झाल्या होत्या नळाच्या वगैरे, पण चालू नव्हतं केलं. आणि आम आमची परिस्थिती खूप खराब होती. माझी माझी तर खराबच होती माझ्या आईकडे. यांची चांगली चांगली म्हणजे खूप असे धनाढ्य नाही, गरीबच आहे होते ते. पण त्यांनी पण वेळेवर घर काढलं आणि लग्न आम्ही दोघा मिळून केलं आणि पैसेच नव्हते. दरवाजा लावायसाठी पैसे नव्हते. माझ्या रूमला दरवाजा नव्हता. ती तुम्हाला रूमला दरवाजा नव्हता. मी तुम्हाला याच्यामध्ये फोटो दाखवते की माझं माझी रूम, किचन म्हणजे जी होती त्या किचनमध्ये म्हणजे ते फिटिंग झाली होती संडास बाथरूमची, तर तिथे असंच कबाडखाना पडलेला होता आणि बाहेरचे संडास बाथरूम आहे ते पण बंद होते. तिथे अशी मा फक्त फिटिंग झाल्या होत्या, माती पडलेली होती, बाकी काहीच नव्हतं. असंच व्यस बेकार सामान पडलेलं होतं. ठीक आहे. तर आमची रूम वर असल्यामुळे आम्ही वरच राहत होतो, म्हणजे झोपायसाठी वरच येत होतो रात्री आणि खाली किचन होतं. जॉईंट फॅमिली होती. तर माझ्या रूमला सात महिन्यापर्यंत दरवाजा नव्हता. आणि बाहेरचं जे आवार आहे हे तुम्ही पहा, बाहेरचं जे हे आवार आहे इथे पण ह्या रूम नव्हत्या, पूर्ण ओपन होतं, हे सगळं मोकळं होतं. ठीक आहे, चला आता मुद्द्यावर येऊ. आणि रूमला दरवाजा नव्हता, जे अटॅच संडास बाथरूम होतं ते माझं जे किचन आहे तिथेही असंच आम्ही एक चादर लावून दिली होती आणि माझ्या रूमला सुद्धा एक अशी चादर लावून दिली होती. मग रात्री झोपताना आम्ही मग त्याला दोन तीन असे काय म्हणते त्याला स्टूल किंवा खुर्ची लावून त्याच्यावर वजन ठेवून आम्ही रात्री झोपत होतो. झालं, अशी त्या ह्या रूमची गोष्ट आहे. ठीक आहे. आता हे याच्यासाठी सांगितलं की कशी झाली सुरुवात. सगळं ओपन होतं, दरवाजा नव्हता, ठीक आहे. मग मी प्रेग्नेंट राहिली. प्रेग्नेंट राहिल्यानंतर मला आहे ना पाचव्या की सहाव्या महिन्यापासून थोडीशी अशी भीती वाटायला लागायची. तशी तर मी आईकडे पण दचकतच होती, पण तेव्हा कसे खूप विचार होते, खूप डिप्रेशनमध्ये होती, म्हणून मी दचकत होती. पण इथे मग मी अचानक असं दचकायला लागली. पहिले डोळे उघडणं, दचकणं, मग हळूहळू ते वाढत गेलं. मग थोडंसं उठून बसणं, थोडंसं घाबरणं.
मग जेव्हा मला म्हणजे सई होती पोटात, सातवा महिना लागला होता, सहावा सातवा आता मला तेही आठवत नाही. हे दो दोन एक महिन्यापासून हा चक्र चालू होता दचकण्याचा. पण नंतर सातव्या महिन्यामध्ये मला मी झोपेतून ओरडत उठत होती. झोपेतून ओरडत. तुम्ही समजा सात महिन्याचं पोट, पाच सहा सात महिन्याचं पोट. डॉक्टर काय म्हणतात, उठताना तुम्ही कडावर होऊन उठा. पण मी असं मी अशी झोपेत ठा उठ भळकन उठत होती. रड म्हणजे ओरडत, खूप जोरात किंचाळत. हिचे पप्पा म्हणे, काय झालं, काय झालं? हिचे पप्पा मला नेहमी तेच रागवायचे की तू हॉरर पिक्चर पाहतं, तू सस्पेन्स पिक्चर पाहतं, म्हणून तुझ्या डोक्यात राहते. मी म्हटलं ठीक आहे, हो असू शकते म्हटलं. आणि कोणी म्हणे preganancyमध्ये असं होते. मी म्हटलं ठीक आहे, होऊ शकते. तुम्ही विचार करा, महिन्याभरापासून मला काय दिसे स्वप्नात माहीत आहे? की मी झोपली आहे आणि माझ्या बेडच्या जवळ एक असं लांब आणि असा काळ असा काळसर माणूस शर्ट पॅन्ट घालून बस असा मला आणि टकला आणि बस असा मला पाहून राहिला. विचार करा, माझ्या बेडजवळ मी झोपली अशी आणि तिथे बाजूला बा एक माणूस उभा राहून शर्ट पॅन्ट घातला, फुल शर्ट, असा मला पाहून राहिला टकला. आणि जसं माझं ते स्वप्नात डोळे उघडत होते की रिअलमध्ये ते मला अजूनही स्वप्नात टचकन जोरात ओरडून उठत होते. हा रोजचाच कार्यक्रम चालू होता. मग कोणी म्हणे अमकं करा, कोणी म्हणे ढमकं करा, कोणी म्हणे ह्याले विचारा, कोणी म्हणे त्याले विचारा, कोणी म्हणे नदीत हे सोडा, हिची दृष्ट काढा. खूप खूप गोष्टी झाल्या. मग घरचे लोक म्हणे रूमले दरवाजा नाही म्हणे, सगळं ओपन आहे म्हणे, असं तसं. मग यांना कर्ज काढून यांना मग दरवाजा लावला, कारण आमची खूप परिस्थिती खराब होती. दरवाजा लावला, ठीक आहे. तरी मला स्वप्न दिसायचे. कोणी म्हणे चुलीची राख दरवाजाच्या किनाऱ्यावर लावा, म्हणजे असं काही निगेटिव्हिटी येत नाही. कोणी म्हणे मिठाच्या पाण्याने पुसा. मी रोज ऑफिसमधून आल्यावर मिठाच्या पाण्याने उप पुसत होती, अगरबत्ती लावत होती, जे काही आहे अमकं ढमकं जे जे लोक सांगत होते ते. खूप रात्र झाली की माझ्या अंगाला काटे यायचे आणि मी सात वाजता ऑफिसमधून आली की मला चढताना भीती वाटायची, रूममध्ये जायची भीती वाटायची. हो, माझ्याच रूममध्ये जिथे मी राहते, आता व्हिडिओज बनवते, जे किचन, किचनमध्ये काहीच नव्हतं, कबाडखाना होता फक्त. एक असं आम्ही ते चादर लावली होती सोलापुरी. झालं, खूप झालं, हे खूप झालं, खूप. आणि मग महिनाभर हा चक्र चालला. त्याच्यानंतर काही दिव काय त्याच्यानंतर रोज तो ओरडणं चालूच होतं. असं तर एकही दिवस निघाला जे ओरड. हिचे पप्पाही खूप काळजीत आले. हिचे पप्पाने ओरडत असेल, पण खूप ते माझा आपल्यासोबत काय होऊन आलं फक्त ते आपल्यालाच माहीत असते. मी खूप रडत होती, मी यांना बोलत होती, तुम्ही असं तसं अमकं ढमकं टमकं. पण तुम्हाला माहीत आहे माणूस कसं असते, म्हणजे त्यांना काळजी वाटत होती, पण त्यांना वाटे की बा होत असन आता, होत असन. पण मी म्हटलं रोज मी म्हटलं रश्मी हा त्रास आपल्याला आहे, हा त्रास आपला काय आहे आपल्याला माहीत आहे आणि याच्यातून आपल्याला मार्ग काढायला लागणार आहे. तरी पण मी याला सांगू दे, त्याच्याजवळ सांगू दे, बरं ते तर झालं. मी म्हटलं होत असते, ठीक आहे.
त्याच्यानंतर काही दिवसानंतर एक माणूस दिसायचा माझ्या बरं बेडच्या समजा मी राईट साईडला झोपली आहे तिथं तो उभा दिसायचा. कधी कधी मी मग यांना म्हणायचे तुम्ही ह्या ह्या साईडनं झोपा, मी ह्या साईडनं झोपते, मग तिथेही उभा दिसायचा. अरे बापरे! कधी कधी मी हे मला अशी घट्ट पकडून मी बिलकुल अशी झोपत होती आणि यांना अशी भीती वाटे की पोटाला हिच्या लातबात लागल म्हणून हे दूर दूर जात होते. मी म्हटलं नाही काही लागत नाही, झोपू द्या. अशी झोपत होती तरी मला दिसायचा की उभाच आहे. खूप घाबरली मी, खूप ते मी सांगू नाही शकत ते काय होतं तर. त्याच्यानंतर मला एक माणूस दिसायचा, त्याच्यानंतर मला असं एक माणूस, नंतर काही नाही यंग पोरग शर्ट पॅन्ट घालून बस असंच पाहून राहिला. म्हटलं अरे ही पहिली एक होता तर हा दोन कसा काय? तेच फक्त त्याच्यासोबत उभं राहून मला पाहून राहिला बस. सात आठ दिवस हे चाललं. मी खूप ओरडली. एक दिवस असा आला की तो जो सोबतचा जो एक तो यंग पोरगा होता तो बाळ मागून आला तसा असा, माझी सई पोटात होती त्यावेळेस, असं असं बाळ पो बाळ मागून राहिला. अरे बापरे! तो दिवस म्हणजे शेवटचा दिवस होता की त्या रूममध्ये मग मी गेली नाही. त्याच रात्री जोरात ओरडली जे पप्पा, मी पोटात रडून राहिली जोर जोरात, पोटाला हात लावून, नाही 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 नाही. तो सोबतचा जो होता यंग पोरगा तो बाळ मागून राहिला. हे दोघंही जण मला दिसत होते, एक माणूस आणि एक यंग पोरगा. तिच्या पप्पाने लगेच खाली आणलं मला. अन हिचे पप्पा मग त्या दिवशी सगळ्यात जास्त हिचे पप्पा त्या दिवशी घाबरले. खाली आणलं, आई बाबाला उठवलं, सांगितलं. मग मी आईजवळ झोपली, शांत झोपली. मग मी दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये गेली. मी विचार केला, खूप विचार केला. मी कोणाला दोष नाही दिला की बा कोणी कोणी मला असं म्हणते, कोणी मला तसं म्हणते, कोणी मला काही उपाय सांगून नाही राहिलं, काहीच नाही. मी म्हटलं रश्मी आता म्हटलं हे सगळं मलाच फेस करावं लागणार आहे. <laughs> आणि गंमत म्हणजे अशी होती की जे हॉरर पिक्चर आपण पाहतो तर शेवटी मग ती जी ते एक ते मग मी स्वतःला मी स्ट्रॉंग केलं एका हिरोईनसारखं. आता तू स्वप्नात ये, आज तर म्हटलं झोपतो म्हटलं. मी यांना काही सांगितलं नाही, चुपचाप झोपली. आज पक्का निर्णय घेतला, साईबाबा नमस्कार केला, झोपली. म्हटलं बाबा आज म्हटलं माझ्या स्वप्नात हा आले हे की आज म्हटलं घाबरणार नाही. आज म्हटलं उठून विचारेन की तुम्हा दोघांना नेमकं पाहिजे काय. पहा माझ्या अंगाला काटे येऊन राहिले की आज यांना विचारतो म्हटलं की तुम्ही स्वप्नात येऊन मला का त्रास देऊन राहिले आणि तुम्हाला दोघांना नेमकं पाहिजे काय. पहिले तू दिसत होता, आता हा दिसते, नेमकं तुम्हाला पाहिजे काय. तसे तर आयुष्यात तर लय पडाव पार केले, पण आज एक भूताचाच राहिला तर एक्सपिरियन्स. तर त्या दिवशी झोपली मी. आता मी याच्यावरून पर्याय पहा काय काढला. म्हणजे मी तुम्ही लोक मला खूप बोलले काही लोक त्या व्हिडिओमध्ये, पण आता मी सांगते की मी माझ्या ह्या ही जी सिच्युएशन आली होती प्रेग्नन्सीमध्ये, कोणी म्हणते प्रेग्नन्सीमध्ये होते ताई, होते मला मान्य आहे, पण महिनाभरापासून एकच माणूस दिसणं, त्याच्यानंतर आठ दिवस मला पोरासोबत दिसणं, तो सेकंड जो तो, तो बाळ मागणं, तो थरारक अनुभव होता. मग मी झोपली. आज म्हटलं हिचे पप्पा झोपले, आज म्हटलं नमस्कार केला, आज म्हटलं मी विचारतो, आज घाबरणार नाही.
दिसला मला पुन्हा. <laughs> माझ्या अंगावर काटे येऊन राहिले. दिसले. मी काहीच नाही, मी उठली, ते दोघंच उभेच होते. ते दोघं उभेच होते. उठली मी, पोट धरून पाय खाली केला, असं असं आपण उठतो ना, असं पोट धरून असा पाय खाली केला ना, असं उठतं, ते दोघं जण जे होते ते हळू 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 मागे जाऊन गायब झाले. मग माझी झोप उडाली. मी म्हटलं हे गायब झाले, आज दिसले नाही. मागे जशी मी हिमतीने उठली की म्हटलं आज तर मी घाबरत नाही, आज तर काही होऊन तर तसंही त्रास होऊनच राहिला तर पोट धरून बस आपण असं एक असं थोडासा हलकासा असा खाली बघतो आणि वर पाहतो, तर हळूहळू मागे होऊन गायब झाले. त्याच्यानंतर दिसले नाही. त्याच्यानंतर मला दिसले नाही ते. आणि बस मग काय माझी सही झाली. आणि मग सगळं व्यवस्थित झालं, त्याच्यानंतर दिसले नाही. आणि तुम्हाला हा अनुभव असा सांगण्याचा म्हणजे तुम्हाला तात्पर्य हे होतं की घाबरायचं नाही असं झालं तर. मी घाबरते, मी त्या दिवशी घाबरली, मी नाही नाही म्हणत, पण हे वारंवार जेव्हा मला त्रास व्हायला लागला तेव्हा मी हिंमत बांधून जेव्हा उभी राहिली तर ते गेले. तर माझ म्हणजे मग कधी कधी आपल्या विचारांवर पण असते, बरोबर ना? आपण जसं विचार करतो तसंच दिसतं. पण तुम्ही विचार करा, माझ्या ह्या व्हिडिओमध्ये हा असा अनुभव होता की एक दिवस दिसते ठीक आहे, पण महिनाभर सारखा एकच माणूस दिसते तर काही तर मला समजलंच नाही ते काय आहे नेमकं. आता तुम्हीच मला या प्रश्नाचं उत्तर द्याल की एकच माणूस दिसणं, मग दुसरा दिसणं, बाळ मागणं, मग मी हिंमत बांधणं, त्याला विचारायला जाणं, तर ते गायब झाले, नेमकं काय होतं? ठीक आहे. तर हा होता माझा प्रेग्नेन्सीमधला एक थरारक अनुभव. तसं मी हा तुम्हाला खूप दिवसापासून सांगते सांगते म्हटलं, मी थंबनेलही टाकून ठेवलाय दो दोन एक वर्ष दोन अडीच वर्षापूर्वी यूट्यूबर कम्युनिटीवर, पण ते सांगणंच नाही झालं. पण आता मी हा जो याच्यातला अनुभव सांगितला तुम्हाला, कुठ कुठला आपल्या हॉटेलमधला, त्याच्यामुळे मला हे सांगावं लागलं की बा लोक मला बोलत होते तुम्ही हॉटेलचं नाव नाही सांगितलं, तुम्ही लोकांच्या जीवनाशी खेळता. म्हणून मी हा आता लवकरच तुम्हाला माझा हा अनुभव सांगितला आणि मी याच्यातून कशी बाहेर पडली तुम्हाला सांगितलं. तर माझं म्हणणं हेच आहे, जर घरात अनुभव आला तर आपण घर सोडून कुठं जाऊ शकतो नाही. खूपच जर डेंजर वस्तू असेल तर घर सोडावंच लागते. पण मी कशी ह्या याच्यातून बाहेर पडली. आणि जे आता हां आता राहिलं हॉटेलचं, कुठल्याही हॉटेलमध्ये जा तुम्ही, भीती वाटतेच, कारण की ते कोण कोणते किती लोक येऊन जाते, किती व्हायब्रेशन असते मला माहीत नाही. पण जर असं मला सारखा माझ्यासारखं निगेटिव्हिटी जर तुम्हाला फील होत असेल तर लवकर रूम चेंज करा, बस मी एवढं तुम्हाला सांगू शकते. तर असा होता आजचा व्लॉग. आणि पण अजून एक गोष्ट तुम्हाला मी सांगते आता, आजपर्यंत मी सांगितली नाही. हा अनुभव झालाच, पहिली सही झाली मला दोन हजार सोळामध्ये. दोन हजार अठरामध्ये मी परत प्रेग्नेंट राहिली. दोन हजार अठरामध्ये पण मला अबॉर्ट करावं लागलं, कारण माझं बाळ अपंग होतं.
हार्ट डावीकडचं उजवीकडं होतं, पूर्ण उलटी रचना होती आणि काहीतरी ब्लेंडरही नव्हतं, एक पाय, असं खूप काही गोष्टी होत्या, तर अबॉर्ट करावं लागलं. पण नंतर मग मला असा विचार आला की जे मला स्वप्नात दिसायचं ते सईवरून टळलं आणि दुसऱ्या बाळाला झालं काय? म्हणजे माझ्या मनात एक विचार आहे. आता याचं तुम्ही उलटं मला बोलू नका काही, तुम्ही माझं बोलण्याचं तुम्ही विचार करा. हे मी तुम्हाला एक डिस्कस करत आहे, तुम्हाला विचारत होतो की मी मला असा विचार आला तेव्हा की दुसऱ्या बाळावर, शेवटी माझं एक बाळ वाचलं, दुसरं बाळ गेलं का ह्या लोकांनी? कारण ते तो जो यंग पोरगा होता तो मागत होता. थोडंसं मला असं वाटलं की बा सई माझी सुरक्षित झाली, पण दुसऱ्या बाळाला तो यांनी त्रास यांनी म्हणजे काही त्रास तर दिला नसेल, असं असं मला वाटलं फक्त. असं मला वाटलं. अंधश्रद्धा बंदा नाही काही, मी मी त्याला काही बढावा देत नाही, पण हे माझ्यासोबत घडलं म्हणून फक्त शेअर केलं. फक्त मला याच्यातून एक चांगलं सांगायचं की नेमकं असं होतं, असं नव्हतं, तुझा भ्रम आहे. ओके, ठीक आहे. आणि बस मग माझा गुरु झाला दोन हजार एकवीसला. तर असा होता माझा आजचा हा व्लॉग आणि हा आजचा अनुभव. तर मला नक्की सांगाल माझ्यासोबत घडलं ते काय होतं. आता मी काही बोलू शकत नाही, कारण आता जेवण करते, संध्याकाळ झाली आहे. तर चला, भेटलं तुम्हाला सोल्युशन भेटलं आणि तुम्हाला मी माझा अनुभव पण सांगितला. चला भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.